हंडी त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे पुनीत बालन यांच्याकडून. पुण्यातली जवळपास 60 मंडळं जी आहेत त्यांना सोबत घेऊन एक नवा अभिनव उपक्रम जो आहे तो त्यांनी सुरू केला आहे. एरवी डीजेच्या भिंती उभारून डीजेच्या दणदणाटामुळे होणारे आरोग्याचं नुकसान असेल, कानाचे पडदे फाटणं असू देत किंवा लोकांना होणारा त्रास असेल, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी उत्सवामध्ये पारंपरिकता कायम राहावी, संस्कृती कायम राहावी यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. वास्तविक दरवेळेस गणेशोत्सवामध्ये किंवा दहीहंड्यांमध्ये या सगळ्या मंडळांना, सार्वजनिक गणेश मंडळांना मदत करणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. मात्र यंदा त्यांनी भूमिका घेतली आणि अतिशय सामाजिक स्वास्थ्याची भूमिका घेतली. जी मंडळं डीजे मुक्त गणेशोत्सव करतील, डीजे मुक्त दहीहंडी करतील, त्यांनाच यावेळेस मदत केली जाईल अशी भूमिका त्यांनी घेतलेली होती. पुनीत बालन आपल्या सोबत आहेत. तुम्ही दरवेळेस काहीतरी वेगळं करायसाठी तुमची ओळख आहे. जेव्हा गणेश मंडळ अडचणीत होती तेव्हा त्यांना मदत केली होती. आता बऱ्यापैकी हे सगळं सुरळीत झाल्यावर तुम्ही डीजे मुक्त उत्सवाची भूमिका घेतली आहे आणि स्वतःपासून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. तुमची दरवर्षी मोठी सेलिब्रिटी दहीहंडी असते, त्याच्यात डीजे न करता वेगवेगळे प्रयोग तुम्ही आता कसे करणार आहात? तीच लोकप्रियता किंवा तेवढीच गर्दी किंवा लोक तशीच कशा पद्धतीने येतील यासाठी नियोजन काय असणार आहे?
नाही, नियोजन म्हणजे आज या ऐतिहासिक चौकात आपण पाहिलं तर 26 मंडळ एकत्र येऊन दहीहंडी मागच्या वर्षीपासून साजरा करतायत. ह्या वर्षी पण आपण साजरा करतोय. पण डीजे मुक्त गणेश उत्सव आम्हीच आव्हान दिल्यामुळे डीजे मुक्त दहीहंडी पण आम्हीच आव्हान केली. इथे पारंपरिक वादनांवर दहीहंडी उत्सव आज साजरा होईल. संध्याकाळी 3:30 नंतर तुम्ही पाहिली तर प्रभात बँड, जे नामांकित ब्रास बँड आहे पुण्याची, त्यांच्याकडनं सुरुवात होईल. मग 4 ढोल ताशा पथक आहे, युवा ढोल ताशा पथक असेल, रमणबाग असेल, शिवमुद्रा असेल, समर्थ प्रतिष्ठान असेल, उज्जैनचं महाकाल त्यांची टीम येऊन इथे परफॉर्म करणार आहे. आणि मुंबईत तुम्ही पाहिलं नेहमी डीजे नसतो, जास्ती बँजो आणि ढोल ताशा असते. तर मुंबईतलं आकर्षण जे वरली बीट्स आहे त्यांचे आज संध्याकाळी इथे बँजोचं वादन असणार आहे.
बरं, ठीक आहे. तुम्हाला बऱ्यापैकी विरोध सुद्धा झाला गणेश मंडळांकडून काही या डीजे मुक्त उत्सवाची भूमिका तुम्ही घेतल्यानंतर. आता जवळपास उत्सवाच्या जवळ आल्यानंतर वातावरण काय आहे, किती गणेश मंडळं तुमच्या सोबत आहेत किंवा हा उत्सव पारंपरिक करण्यावरती जो तुमचा भर आहे त्याला किती मंडळांनी तुम्ही जी साथ घातली त्याला ओ दिली आहे?
नाही बघा, जेवढे मंडळांना आपण आर्थिक मदत करतो त्याच्यातले जे 350 मंडळांना आपण आर्थिक मदत देतो त्याच्यातून 150 ते 170 पारंपरिक ऑलरेडी होते, राहिलेले ते 200 मंडळ होते. आनंदाची ही गोष्ट आहे की ह्या 200 मंडळातून आज 40 ते 50 मंडळ हे डीजेवरनं पारंपरिकवर आलेत.
बरं, तुम्हाला काय म्हणजे नेमकं कशामुळे सुचलं हे सगळं आपण करावं? किंवा तुम्ही बऱ्यापैकी या उत्सवामध्ये पुढाकार घेत असता, दहीहंडी त्याचा पहिला टप्पा आहे, गणेशोत्सव त्याचा शेवटचा टप्पा आहे, या सगळ्या दरम्यान आपण अशा पद्धतीनं उत्सव केला पाहिजे असं तुम्हाला का वाटायला लागलं किंवा का तो निर्णय घेतला तुम्ही?
नाही, मला वाटतं की सामाजिक कार्य आयुष्यात करताना वर्षभर अनेक पुणेकर आणि महत्त्वाचे जे पुणेकर आहेत ते माझ्याकडे आले होते. ते म्हणले की सर, तुम्ही आर्थिक मदत ह्या मंडळांना जाहिरातीच्या माध्यमातून करता, पण इथे जे भाऊ रंगारी आणि लोकमान्यांनी सुरू केलेली गणेश उत्सव, हे वैभवशाली गणेश उत्सव लोकांनी आनंद साजरा करावी एकत्र येऊन. पण इथे पाहिले हे डीजेमुळे आम्हीच पुणे शहर सोडून जातो, आपलं शहर सोडून जातो, विसर्जन मिरवणुकीनंतर येतो. आणि याच्यात मुख्यतः विचारलं तर एक आजी होती, ती माझ्याकडे आली आणि तिने जे गोष्ट सांगितलं की मागच्या वर्षी तुमच्या पैसे दिलेल्या मंडळामुळे मी माझा नवरा हरवला आहे, कारण मिरवणुकीच्या रात्री डीजेच्या आवाजाने त्यांना हृदयाचा झटका आला आणि 24 तास पण मला मदतीला कोण नाही आलं. हे सगळी भावना बघून आम्ही हे निर्णय घेतला की यंदाच्या वर्षीपासून डीजे मुक्त गणेशोत्सव व्हायला पाहिजे आणि मंडळांना जे डीजे लावणार त्यांना आम्ही आर्थिक मदत करणार नाही.
एक मोठा वर्ग सुद्धा आहे ज्यांना तुम्हाला समर्थन दिलं किंवा ही मुवमेंट आधीपासून सुरू होती, स्कॅटर्ड स्वरूपामध्ये होती, लोक वेगवेगळ्या ठिकाणी बोलत होती किंवा नेते मंडळी सुद्धा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर बोलत होती, प्रत्यक्षात कृती काही होत नव्हती. तुमच्याकडे जरा हे सगळी मंडळांचं कन्सॉलिडेशन असल्यामुळं तुम्ही ही भूमिका घेतली, त्यामुळे या सगळ्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा, सामाजिक कार्यकर्त्यांकडून तुमचं कौतुक होतंय, बेसिकली जे पूर्वीपासून डीजेच्या विरोधामध्ये होते.
मला वाटतं पुणे हे विद्याचं माहेरघर आहे आणि पुण्यात जे सुशिक्षित लोक आहेत त्यांनी ह्या निर्णयाचं स्वागत केलं आहे पुणेकरांनी, आणि जे असुशिक्षित आहे ते डीजे लावणार.
बरं, ठीक आहे. पुनीत बालन आपल्या सोबत होते. दहीहंडीचा उत्सव सुरू होतोय काही वेळामध्ये, मात्र त्यापूर्वी त्यांनी त्यांची भूमिका सांगितली आहे. केवळ दहीहंडीच नाही तर यंदाचा गणेशोत्सव जो आहे तो सुद्धा ते डीजे मुक्त करणार आहेत. आज त्यांची दहीहंडी इथं लालबागच्या चौकामध्ये साधारण 27 ते 30 मंडळांची एकत्रित मोठी दहीहंडी असते. दरवर्षी मोठे डीजे असतात. यंदाच्या वर्षी मात्र आता डीजे मुक्त दहीहंडी करायचा त्यांनी निर्णय घेतलाय. त्याच्यामुळे वेगवेगळी ढोलताशा पथकं जी आहेत ती पथकं इथं असतील, परफॉर्म करणारे बँड असतील, दरबारसारखा प्रभातसारखा जुना, सर्वात जुना पुण्यातला ब्रास बँड जो आहे तो इथं वादन करणार आहे. त्याच्यामुळे एकूण या पूर्वीचा पारंपरिक आणि त्याबरोबरच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेला सण जो आहे जो पुण्यात साजरा केला जातो, इथल्या सणावारांची परंपरा जी आहे त्याला एक ऐतिहासिक आधार आहे. त्यामुळे याच ऐतिहासिक आधाराचा धागा पकडत या लालबाग लाल महालाच्या चौकामध्ये, माफ करा, हा दहीहंडीचा उत्सव जो आहे तो पुनीत बालन यांच्याकडून विना डीजे, डीजे मुक्त दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातोय.